जंगली रमी पे महाराज, जंगली रमी पे महाराज.
कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून ठिय्या देण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जंगली रमी पे आओ ना कोकाटे महाराज, कृषिमंत्र्यांचा निषेध अशा स्वरूपाच्या घोषणा आंदोलकांकडून देण्यात आल्या. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या आंदोलनात शहर जिल्हा कार्याध्यक्ष अनिकेत कराळे, ज्येष्ठ नेते किसनराव लोटके, अशोक बाबर, अथर खान, अल्तमश जरीवाला, समीर पठाण, सरपंच शरद पवार आदींसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रमी बहादर कृषी मंत्र्यांचा राजीनामा झालाच पाहिजे. शेतकरी विरोधी महायुती सरकारचा. अरे पवार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पवार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी यापूर्वी अनेक वेळा वादग्रस्त विधाने केलेली आहेत. शेतकऱ्यांबद्दल अर्वाच्य भाषेत उद्गार काढून त्यांचा अपमान देखील केला आहे. पंचनामा करण्यासाठी अधिकाऱ्यांना आदेश देतानाच अरेरावी, कर्जमाफीवरील वक्तव्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या विरोधात संतापाची लाट आहे. एका कृषी मंत्र्याने शेतकरी वर्गाविषयी अपशब्द वापरणे हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारे आहे. पुरोगामी महाराष्ट्रात अशा व्यक्तींच्या ताब्यात कृषी मंत्री पदाची जबाबदारी ठेवणे म्हणजे संपूर्ण शेतकऱ्यांचा अपमान असल्याचे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून कृषी मंत्री कोकाटे यांचा राजीनामा घेण्यासाठी राज्य सरकारकडे मागणी करणारे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांना देण्यात आले आहे.
या महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकरी, शेतमजूर या सगळ्यांची काय दुर्दशा आहे हे सगळं जनता पाहते आहे. आणि अशा राज्याला कृषी मंत्री म्हणून एक जुगारी माणूस नेमला जावा, त्याने शेतकऱ्याच्या विषयी काही बोलावं, हे अतिशय निषेधार्ह बाब आहे. तेव्हा या कृषी मंत्र्याचा ताबडतोबीने मुख्यमंत्र्यांनी, नसतील उपमुख्यमंत्री राजीनामा मागणार, मुख्यमंत्री सुद्धा सांगतात की उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा मागावा, त्यापेक्षा खरं अधिकार मुख्यमंत्र्याला आहे, त्याने का नाही मागितला राजीनामा, त्याने सुद्धा मागितला पाहिजे. याचा अर्थ या मुख्यमंत्र्याला राज्य चांगलं चालवायचं नाही, शेतकऱ्यासाठी, कोणा मजुरासाठी, सामान्य माणसासाठी हे राज्य नाही आहे, अशाच प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. तेव्हा आम्ही सगळ्यांनी जिल्हाधिकारी, आमच्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे की या कृषी मंत्र्याचा राजीनामा ताबडतोब घेण्यात यावा किंवा त्यांना मंत्री मंत्रिपदावरून बरखास्त करण्यात यावं, हकालपट्टी त्यांची करण्यात यावी, अशी आम्ही विनंती पत्र कलेक्टरना दिलंय, ते मुख्यमंत्र्यांकडे जाईल. त्याचा परिणाम न झाल्यास आम्ही हेही सांगितलं, आम्हाला वेगळं आणि मोठं आंदोलन करावं लागेल, ही सूचना आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे.
आज जिल्हाधिकारी कार्यालय AHILYANAGAR येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जिल्ह्या अ, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी कृषी मंत्री राज्याचे माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्याकरता राजेंद्र तात्या फाळके यांच्या मार्गदर्शनाखाली येथे आले होते. गत कालावधीत राज्यभर अतिवृष्टी झाली, त्यामुळं शेती शेतकऱ्यांचं शेतीचं अतिनुकसान झालं. त्याकडे दुर्लक्ष करून माणिकराव कोकाटे यांनी अनेक वादग्रस्त विधाने केली. त्या उपर म्हणजे त्याची हाईट म्हणून की जे राज्याचं विधिमंडळ, ज्याला आपण कायदेमंडळ म्हणतो, जिथं कायदे बनवले जातात महाराष्ट्रात, जे विधेयक कामासाठी जे अं, कायदे बनवले जातात, अशा कायदेमंडळात राज्याचा कृषी मंत्री ज्या अ, जंगली रमीसारखा खेळ ऑनलाईन पद्धतीने मोबाईलवर खेळत असताना, म्हणजे त्याला कुठलंही गांभीर्य नाही, राज्यात शेतकऱ्यांचे काय हालापेष्टा चालल्यात त्याकडे दुर्लक्ष करून तो जंगली रमी खेळण्यात मग्न आहे. अशा कृषी मंत्र्याचा राजीनामा झालाच पाहिजे. ही बाब आम्ही जिल्हाधिकारी क- यांच्याकडे अ, निवेदनाद्वारे केलेली आहे, जेणेकरून ते राज्याच्या प्रमुखांकडे ही बाब पोहोचू शकतील व त्यांना राजीनामा घेतील.